वृक्ष लागवड कार्यक्रम, बनपिंपळा. व्हिजन न्यूज महाराष्ट्र. पर्यावरण संवर्धनासाठी सामाजिक भान जपत परभणी जिल्ह्यातील बनपिंपळा गावात काल दिनांक 22 जुलै 2025 रोजी वृक्ष लागवड कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमामध्ये गावकरी मंडळी, विद्यार्थी, महिला बचत गट व नवयुवक यांचा मोठा सहभाग दिसून आला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण म्हणजे सुमारे 200 विविध प्रकारच्या झाडांची लागवड करण्यात आली, ज्यामध्ये फलझाडे, सावली देणारी झाडे आणि औषधी वनस्पतींचाही समावेश होता. कार्यक्रमात प्रमुख उपस्थिती होती जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बनपिंपळा येथील मुख्याध्यापक कुबेर खांडेकर, ग्रामविकास अधिकारी नितीन कांबळे, सरपंच नवनाथ पाळवदे, रोजगार सेवक प्रकाश कांबळे, बचत गट CRP, आशा वर्कर, ग्रामपंचायत सदस्य, शाळेतील विद्यार्थी, पालक व ग्रामस्थ सर्वांच्या संयुक्त प्रयत्नातून पर्यावरणपूरक बनपिंपळा या दिशेने एक सकारात्मक पाऊल टाकण्यात आले. भविष्यात हे झाडं मोठं होऊन गावाचं सौंदर्य वाढवतील आणि पर्यावरण रक्षणात मोलाची भर घालतील, असा विश्वास व्यक्त करण्यात आला. व्हिजन न्यूज महाराष्ट्र, सत्याचा आवाज जनतेसाठी. ला आताच सबस्क्राईब करायला विसरू नका.